93-94ला मी शपथ घेतली की मी लग्न कधी करणार नाही, घरी कधी जाणार नाही, स्वतःचा संसार कधी उभा करणार नाही. हे 1994 साली मी शपथ घेतली आणि त्याच्यावरूनच मी चालू केलं की पायात चप्पल न घालणं, डोक्याला कंगवा न लावणं.
पक्ष स्वतःचा स्थापन करावा असं का वाटलं?
नाही, हे दुसऱ्याच्या घरात राहण्यापेक्षा आपल्या झोपडीत राहणं कधी बी चांगलं. दुसऱ्याच्या महालाचा नोकर बनण्यापेक्षा आपल्या महालाचा चाकर बनावा हे वाक्य मला पटलं होतं.
हां. दिल्ली की मुंबई?
दिल्ली.
शरदचंद्र पवार साहेब की नरेंद्र मोदी?
नाही, that is called Narendra Modi. मला नुसतं मिनिस्टर बनायचं नाही तर हिस्ट्री मेकरसुद्धा बनायचं आहे.
हो.
पण हिस्ट्री कधी घडली जाते? ज्यावेळेस आम्ही दुसऱ्याच्या हितासाठी, दुसऱ्याच्यासाठी कामाला येतो त्यावेळेस हिस्ट्री बनली जाते.
नमस्कार, मी अंकिता, ग्रोमोशनचा उत्सव लोकशाहीचा या मराठी पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी मराठवाड्याच्या परभणीची ओळख आहे. परभणी मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, कारण एकदा अपवाद वगळता इथे कायम शिवसेनेची सत्ता चालत आलेली आहे. आता या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यासाठी महाविकास आघाडीच्या विरोधात महायुतीने महादेव जानकर यांसारखा तगडा उमेदवार उभा करून या निवडणुकीला रंगत आणलेली आहे. आपल्यासोबत माननीय श्री महादेव जानकर आपल्या इथे उपस्थित आहेत. नमस्कार सर, ग्रोमोशनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, मी महादेव जगन्नाथ जानकर. माझं निशाणी चिन्ह शिट्टी आहे. मी परभणी लोकसभेचा महायुतीचा उमेदवार आहे.
अच्छा, राजकारणाची आवड तुम्हाला कॉलेजपासूनच आहे, तुम्ही कॉलेजपासूनच राजकारणात सहभाग घेतला, पण त्याच्या आधी तुमचं बालपण कसं गेलं, शालेय जीवन कसं गेलं, तेव्हा तुम्हाला असं माहिती होतं की आपण पुढे जाऊन राजकारणात प्रवेश करणार आहोत?
नाही, माझ्या लहानपण एकदम म्हणजे गरीब शेतकऱ्याच्या घरी गेलं. माझा जन्म बी रानातच झालेला आहे. त्यामुळे शेती करणं, पशुपालन करणं ह्यातच माझ्या आईवडिलाचं हे होतं. आणि मला त्यावेळेस काय राजकारणाचं काही नव्हतं, पण मला एक अपेक्षा वाटायची की देशसेवा करण्यासाठी मी मिलिटरीत जावं असं लहानपणी मला वाटायचं.
म्हणजे लहानपणी मिलिटरीमध्ये जायचं स्वप्न होतं.
मिलिटरीमध्ये जायचं स्वप्न होतं की मला देशाची सेवा करता येईल, कारण माझे मामा वगैरे मिलिटरीत असल्यामुळं मला ते फार वाटायचं की मिलिटरीत, हा.
हां हां, सातारचे लोक जास्त करून मिलिटरीमध्येच असतात, बरोबर.
आणि मी मिलिटरीच्याबद्दल मला जाण्याचा जास्त हे होता.
राजकारण वगैरे काहीही नव्हतं, पण ॲक्सिडेंटली नंतर अकस्मात मला ह्यात फील्डमध्ये यावं लागलं.
म्हणजे कधी अशी समाजकारणाची आणि राजकारणाची आवड तुम्हाला निर्माण झाली?
नंतर मी ज्यावेळेस आम्ही 10वीला असताना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती काढली, नंतर आंबेडकरांची जयंती काढली आणि नंतर अहिल्याबाई होळकरांची जयंती काढली.
हां,
त्या माध्यमातून थोडा सामाजिक वसा मिळत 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 गेल्यानंतर मी शिवाजी महाराजांचं वाङ्मय वाचलं, बाबासाहेबांचं वाचलं, महात्मा फुलेंचं वाचलं, थोडंसं वाचनाची आवड होती.
म्हणजे लहानपणापासूनच वाचनाची आवड होती.
त्या माध्यमातून थोडंसं मी ह्या सोशल ॲक्टिव्हिटीत आलो.
आणि मग आता सुरुवातीला कोणत्या राजकीय पक्षांशी तुमची जवळीक आली?
माझं पहिलं बहुजन समाज पक्षाची पहिलं जवळीक आली कांशीरामजीबरोबर, आणि नंतर मग मी स्वतःचाच पक्ष काढला. त्याच्या अगोदर मी सामाजिक संघटन चालवत होतो, यशवंत सेना म्हणून, यशवंतराव होळकरांच्या नावाचं, तेव्हा स्वतःचं संघटन चालू होतं सामाजिक.
त्यांच्या? अच्छा.
आणि नंतर माझी राजकारणाची गती कांशीरामबरोबर काही वर्ष राहिलो आणि कांशीरामजी नंतर मी स्वतःचा पक्ष स्थापन करण्याचा प्रयत्न केला. 31 मे 2003ला मी माझ्या पक्षाची मुहूर्तमेढ लावली आणि 2004ला माझा पहिला आमदार निवडून आला अहमदपूरमधून, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूरमधून.
आणि मग कुटुंबियांचं?
आणि नंतर मग दुसरा आमदार माझा आला राहुल कुल, दौंड, तालुका दौंड, जिल्हा पुणेमधून आला.
हां.
आणि तिसरे आमदार माझे ratnakar gutte, गंगाखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणीमधून आले. अशा आमदारांचा मी सिलसिला वाढवत गेलो.
आणि मग घरून पाठबळ कसं होतं या क्षेत्रात येण्यासाठी?
घरचे परिस्थिती नाही, माझे आई आणि वडील माझे चांगले की त्यांनी मला कधी रोखलं नाही.
हां.
मी त्यांना सांगितलं की मी तुमच्या दुधाचं अमृत करूनच येईन, जर मी तुमच्या नाव आईचं आणि वडिलाचं नाव खाली घालायला असं मी काही काम करणार नाही. मी ती शपथ घेतली. मी यशवंत शिंदेच्या वेळेस जवळजवळ मला वाटतं 93-94ला मी शपथ घेतली की मी लग्न कधी करणार नाही, घरी कधी जाणार नाही, स्वतःचा संसार कधी उभा करणार नाही. हे 1994 साली मी शपथ घेतली आणि त्याच्यावरूनच मी चालू केलं की पायात चप्पल न घालणं, डोक्याला कंगवा न लावणं, म्हणजे मी माझं स्वतःचं सॅक्रिफायशन साधं राहणं मला कसं होतं आहे, मी माझ्या शरीरावर कंट्रोल करू शकतो का?
साधं राहणीमान. हं.
शरीरावर कंट्रोल केला तर जगावर कंट्रोल करता येतं. ह्या भूमिकेतून मी स्वतःच प्रॅक्टिकल करत राहिलो आणि तिथून एक स्वतःचं त्यावेळेस मी मनात शिकून गाठ बाटली की एक स्वतःची पॉलिटिकल पार्टी मला बनवायची आहे आणि मला त्या पार्टीतूनच आमदार खासदार बनवायचं आहे. मला सहारा कोणाचाही घेईन पण पार्टीतून कोणाच्या होणार नाही, मी माझंच घर बनवेन, छोटी का झोपडी असं ना, पण माझं तिथं मी ठरवलं.
हां.
आणि त्या माध्यमातून मी 1994 तर सामाजिक संघटन केलं आणि 2023ला पक्षाची मूर्तभेट लावली आणि आजपर्यंत मी तेवत ठेवलेली आहे. आता जवळजवळ 17 राज्यामध्ये मला पक्षाचं संघटन आहे आणि 27 राज्यामध्ये थोड्या अधिक प्रमाणात तिथं संघटन चालू आहे.
हं.
आज मला महाराष्ट्र, कर्नाटका, गुजरात आणि उत्तर प्रदेश 4 राज्यात माझ्या पक्षाला टेक्निकल मान्यतासुद्धा मिळालेली आहे.
मग आता तुम्ही म्हणालात की तुम्ही लग्न करणार नाही अशी शपथ घेतली, मग परत कधी विचार मनात असा आलाच नाही?
नाही नाही नाही, कधीही नाही, प्रायव्हेट त्याच्याबद्दल नाही, एकदा
आणि मग आता राष्ट्रीय समाज पक्षाची जबाबदारी कोणावर सोपवणार, म्हणजे त्याचं भविष्यात?
सोपवणार नाही. मी घराणेशाहीच्या विरोधात आहे, म्हणजे तेच लॉंग रूटला घराणेशाहीत यावं असं नाही.
हां,
जर हा पक्षाचा सक्षम असेल, त्यात मुलगा असेल, मुलगी असेल, सक्षम असेल, पक्षाची धुवा सुवर्णाची कुवत असेल, त्याच्या गळ्यात ते पक्षाचं
म्हणजे येणारा जो कोणी असेल, म्हणजे असं पॉलिटिकल बॅकग्राऊंड बघूनच दिला असं काही नाही.
प्रॉब्लेम नाही. जो तो डेडिकेटेड किती आहे, पक्षाशी एकनिष्ठ किती आहे, आपल्या पक्षाशी किती हे आहे, या साऱ्या गोष्टीचा विचार करून शेवटच्या वेळेस हे केलं जाईल.
हां.
कारण माझाच पाहिजे आणि घरातलाच पाहिजे असं काही नाही. सर्व कुठलाही असेल, तामिळनाडूचा असू शकतो, कर्नाटकातला असू शकतो, माझ्यानंतरचा ते. आणि मी ज्यावेळेस मिनिस्टर होतो तेव्हा राजीनामा दिला होता मी पक्षाचा, तेव्हा माझ्या पक्षाचे अध्यक्ष कर्नाटकातले होते, एस एल सागर साहेब. तसं काही नाही, कास्ट, रिलिजियस किंवा स्टेटचं बॅरियर नाही.
हं.
माझ्यानंतर कुणीही पक्षाचा मालक होऊ शकतो, म्हणजे पक्षाचा अध्यक्ष होऊ शकतो.
असं कोणतं यश आहे किंवा एखादी घटना की त्याच्यामुळे तुम्हाला सुरुवातीला पहिल्यांदा नाही का सगळीकडे राज्यभर ओळख भेटले?
मी काय केलं की मी पहिल्या झुटला 31 मेला चौंडीला अहिल्याबाई होळकरची जयंती प्रथम मी चालू केली.
हां.
म्हणजे आदरणीय आमचे शेंडगे बापू, डांगे साहेब असतील, त्यांनी जयंती पुण्यतिथी करायची, मी जयंती चालू केली.
हां.
आणि तिथं मी 100 माणसावरून 5 लाखापर्यंत रॅली घेतली. तिथं लोकांचाच पैसा, लोकांच्याच गाड्या, लोकांची साधनं, आणि ती मी एक सेंटर बनवलं, चौंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर, अहिल्या होळकरचं जन्मगाव.
हां.
आणि तिथूनच मी समतामूलक समाजाची स्थापना केली. अहिल्या होळकरचं राज्य आदर्श राज्य निर्माण व्हावं आणि देश लेवलला कसं राज्य करता येईल अशा हेतून माझ्या तिथलं ही वाढत गेलं. मी तिथं मंत्री, मुख्यमंत्री, भुजबळ साहेब असतील, मुंडे साहेब असतील, नंतर मोठमोठी लोकं तिथं आणण्याचा प्रयत्न केला आणि त्या सेंटरचं वाढवलं. तिथून ते वाढत गेल्यानंतर नंतर मी म्हटलं की अहिल्याबाईला आपण नुसत्या गावात ठेवण्यापेक्षा मुंबईच्या राजधानीत द्या म्हणून मुंबईला मी जयंती चालू केली.
हां.
नंतर मी दिल्लीला आता चालू केली मंत्री झाल्यावर. त्यामुळं तिच्या माध्यमातून एक थोडंसं मला ग्लोरिफिकेशन मिळण्याचा प्रयत्न झाला.
कोणत्या पदावर गेल्यावर किंवा असं कोणतं एखादं काम केल्यावर तुम्हाला असं म्हणता येईल की नाही का मी आता राजकारणात येऊन समाधानी झालोय? तुमचं लास्ट विजन काय असणार म्हणजे?
अजून लास्ट समाधान झालं नाही. या देशाचा मुखिया मला बनायचा आहे.
हं.
मी अजून लास्ट नाही, अजून छोट्याशा कर्ववर आलेलो आहे. मी नगरसेवक, जिल्हा परिषद, आमदार निवडून आले, पण RSPचा अजून सर्कल पूर्ण व्हायला मेंबर ऑफ पार्लमेंट व्हावं लागतं, ते झालं नाही.
हं.
आणि जोपर्यंत देशावर आपली सत्ता येत नाही तोपर्यंत मी काही शांत बसणार नाही.
मग स्वतःचा पक्ष स्थापन करावा, पक्ष स्वतःचा स्थापन करावा असं का वाटलं मग?
माझ्या विचार नाही, हे दुसऱ्याच्या घरात राहण्यापेक्षा आपल्या झोपडीत राहणं कधी बी चांगलं.
बरोबर.
दुसऱ्याच्या महालाचा नोकर बनण्यापेक्षा आपल्या महालाचा चाकर बनावा हे वाक्य मला पटलं होतं.
हां.
मी दुसऱ्याच्या पक्षातून आमदार, खासदार, मंत्री होण्यापेक्षा मी जे दल बनवलेलं आहे, मला नुसतं मिनिस्टर बनायचं नाही तर हिस्ट्री मेकरसुद्धा बनायचं आहे. मग हिस्ट्री कधी घडली जाते?
हां.
ज्यावेळेस आम्ही दुसऱ्याच्या हितासाठी, दुसऱ्याच्यासाठी कामाला येतो त्यावेळेस हिस्ट्री बनली जाते. संत महात्म्याचं नाव का घेतलं जातं, किंवा महात्मा फुले असतील, छत्रपती शिवाजीराजे असतील, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, याची कारणं काय आहेत? तर त्यांनी ह्याच्या पलीकडं, राजकारणाच्या पलीकडं, समाजकारणाच्या पलीकडे विजन बघितली आणि स्वतःचं दल उभा केलं, म्हणून त्यांना ते हे मिळत गेलं.
हो.
आपण एखाद्या पक्षातून आमदार मंत्री होतो, कोणाला माहीत होत नाही, पण तसं न करता क्रिएटर, हिस्ट्री मेकर बनणं पाहिजे आपल्याला. हिस्ट्री मेकर बनण्यासाठी काय करावं लागेल?
बरोबर.
मी दुसऱ्याच्या पक्षातून खासदार आमदार झालो, मंत्री झालो तर त्यात काहीही नाही. मी माझ्या ह्याच्यात वर्तृत्वाखाली माझा फोटो लावून आमदार खासदार व्हावं ही माझी तमन्ना आहे. आणि त्यातून उपेक्षित लोकाला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाता यावं, उपेक्षित लोकांना अपेक्षित ठिकाणी घेऊन जाता यावं, म्हणून हे दल बनवलं आहे मी.
मग आता तरुणांनी या राजकारणात सहभाग घ्यावा का? मग आता तरुणांसाठी नक्की काय करिअर असेल राजकारणात?
तरी तरुणांना ठरवलं पाहिजे, हिरो बनायचं आहे का नेता बनायचं आहे का अभिनेता बनायचं आहे, हे तरुणांनी पहिले डिसाईड केलं पाहिजे.
हां.
तुम्हाला पत्रकार बनायचं आहे का संपादक बनायचं आहे ते ठरलं पाहिजे. तरुणांना मी एवढं सांगेन की पॉलिटिक्स फील्ड ही करिअर आहे. पॉलिटिक्सला निगेटिव्हिटी दिली, जास्त दिलेली आहे की जनता काय म्हणते, आपल्या आईला विचारलं तर म्हणा नाही नाही मुलगानं डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हावं. पण एखादी आई म्हणत नाही की माझ्या मुलांना नगरसेवक व्हावं, आमदार व्हावं, जिल्हा परिषद व्हावं. का? तर ती मानसिकता आहे. राजकारण फील्डला बदनाम करण्यात आलं आहे. तर राजकारणात तरुणाने आलं तर फार चांगलं आहे. शिवाजी महाराज राजा होतं म्हणून जयंती करतोय, बाबासाहेब आंबेडकर मिनिस्टर म्हणून घटना बनवली म्हणून आपण त्यांची जयंती करतोय.
बरोबर.
तर आपण लोकांनी देखील राजा बनण्याचं स्वप्न का बाळगू नये? त्या दृष्टीने गेलं पाहिजे. आता सर्वच खासदार, आमदार, मंत्री होतील असं नाही म्हणायचं, पण अपेक्षा ठेवली पाहिजे. तरुण काय करतो, तरुण म्हणतोय अरे पॉलिटिक्स डर्टी आहे. डर्टी नाही, फार चांगलं आहे, पण त्यात ते आलं पाहिजे लोकांनी, तरुणांनी, तरुणींनी, वेल क्वालिफाईड लोकांनी यावं. जे IAS आहेत, IPS आहे, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, वकील आहे, त्या लोकांनी देखील एंट्री केली पाहिजे पॉलिटिक्समध्ये.
बरोबर. मग आता राष्ट्रीय समाज पक्षाने परभणीसाठी काय केलंय? परभणीची लोक कोणत्या बेसिसवर तुम्हाला मतं देणार आहेत?
परभणीच्या म्हणजे आता मी माझ्या जे मी मिनिस्टर होतो, आमदार होतो, त्यावेळेस माझा फंड मी परभणीत लावलेला आहे, आमदार फंड लावलेला आहे.
हां.
माझा आमदार आहे, त्याने एक गंगाखेडचं मॉडेलसुद्धा चांगलं बनवलेलं आहे.
हां.
आणि परभणीचं माझं आजचं नाही तर 30-40 वर्षापासून संबंध आहे. मी बहुतांशी परभणी मतदारसंघातल्या गावात मुक्काम केलेला आहे, चालत फिरलेलो आहे मी. आणि यशवंत सेनेच्या माध्यमातून, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून भरपूर आम्ही काम केलेलं आहे. नंतर बरेचसे मेळावेसुद्धा घेतलेले आहेत. आणि परभणीच्या लोकांना म्हणजे मी देशाचा एका पक्षाचा अध्यक्ष आहे ना, कुठल्याही देशातून, कुठल्याही ठिकाणाहून, कुठल्याही पार्लमेंटरी सीटवर उभा राहू शकतो, नैतिक माझा अधिकार आहे.
बरोबर.
त्यामुळं परभणी आणि परभणीचा विकास नाही इथं, परभणीला नेतृत्व ठीक नाही, म्हणून त्या दृष्टीने देण्याचा मी प्रयत्न करून या जनतेची सेवा करण्यासाठी मी आशीर्वाद मागण्यासाठी परभणी लोकसभा निवडलेली आहे.
आणि आता म्हणजे नाही का अपोजिट पार्टी बोलते की सातारवरून इकडे तुम्ही परभणीत निवडणूक लढायला येणार, मग जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही सातारवरून इकडे येणार आहात का? मग त्यांना प्रत्युत्तर कसं देणार?
मी त्यांना सांगू इच्छितो की मी परभणीकर होणार आहे, परभणीतच घर घेणार आहे.
हां.
मी ज्यावेळेस पार्लमेंटमध्ये माझं सेशन असेल तेवढाच वेळ माझा तिथं जाईल, अदरवाईज माझा बहुतांश वेळ हा परभणी शहरात जाईल, म्हणजे परभणी लोकसभेत जाईल.
हां.
आणि मी लोकांचं कुठलंही काम अडून देणार नाही, त्या दृष्टीने मी तत्परतेनं काम करीन. मला परभणीलाच स्थायिक व्हायचं आहे, त्या दृष्टीने मी रेसिडेन्शियल घर घेतो आहे.
हां. आणि आता एक महत्त्वाचा प्रश्न की शेवटपर्यंत पवार साहेब आणि महाविकास आघाडीकडून बोलणी चालू असताना तुम्ही महायुतीकडून हे केलं, महायुतीसोबत जायचा निर्णय घेतलात, तर मग त्याच्याविषयी काय बोलताल?
पवार साहेबांच्याबद्दल मला नितांत आदर आहे, शरद पवारांच्याबद्दल. परंतु पवारसाहेब एक जागा देतो म्हणले होते माढ्याची.
हं.
मी महाविकास आघाडीला 3 जागा मागितल्या होत्या. एक उद्धव साहेबाच्या शिवसेनेने द्यावी आणि एक काँग्रेस राहुल गांधीच्या काँग्रेसने एक द्यावी आणि शरद पवार साहेबांनी एक द्यावी.
हं.
तर त्या दोघांचं मला उत्तर आजपर्यंत आलं नाही. पहिलं उत्तर फक्त पवार साहेबांनी सांगितलं की आम्ही माढा जानकर साहेब आमच्यावर आले तर त्यांना सोडू शकतो. That is the primary discussion होतं आमचं, प्रायमरी चर्चा होती.
हां.
पवार साहेबांना मी म्हटलं की मला तुम्ही माढा देताय, मग मी राष्ट्रवादीबरोबरच अलायन्स करीन, फक्त काँग्रेस किंवा शिवसेना उद्धव साहेबाबरोबर नाही.
हं.
ते म्हणले तसं नाही करता येणार, आपल्याला अलायन्स म्हणून महाविकास आघाडीच करावं लागेल.
हां.
मग त्या उद्धव साहेबांना आम्ही सांगितलं तर परभणी द्या. ते म्हणले माझा सिटिंग खासदार आहे, त्यामुळे मी काय देऊ शकत नाही.
हं.
काँग्रेसवाल्याला म्हणलं मला एखादी सीट द्या कुठली तरी. काँग्रेसवाले म्हणले आम्हाला जागा कमी मिळतात, म्हणून ती सीट शेअरिंगमध्ये आमचं जमलं नाही, म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
अच्छा. आणि आता जर परभणीमध्ये निवडून जर आलात तर मग पुढचं परभणीसाठीचं विजन काय असणार आहे तुमचं? परभणीकडे कशाकडे? हां.
परभणीचा शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, इथल्या युवकांना काम मिळालं पाहिजे आणि इथल्या जनतेचे, महिला असतील, युवती असतील, युवक असतील, यांना त्यांच्या हाताला काम देण्याची भूमिका करीन.
हं.
मी परभणीसाठी स्पेशल मेडिकल हब आणायचा माझा प्लॅन चाललेला आहे.
हं.
इंजिनिअरिंग कॉलेज मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. नंतर इथं रोजगाराच्या दृष्टीनं सिंचन 100% कसं होईल, या परभणीला पाच नद्या वाहतात, एक येलदरीसारखं धरण आहे, त्याचं एवढं जर युटिलायझेशन केलं त्या वॉटर रिसोर्सेसचं आणि तिथले आमची जर शेतीला पाणी दिलं तर शेतीला मुबलक शेती तयार होईल आणि त्यामुळे शेतकऱ्याला, आणि ह्यालाच ॲग्रीबेसिड मी इंडस्ट्री आणणार आहे.
हं.
शेती उद्योगपूरक उद्योग जर आपण आणलं तर इथल्या तरुणांना काम मिळेल.
हां.
इन्व्हायरमेंटलच्या प्रॉब्लेममुळे जर एखादं पीक खराब निघालं तर त्याला हे आपण जे इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये ॲग्रिकल्चर सेक्टरचा यूज करतो आहे त्यातून त्याला 2 पैसे शेतकऱ्याला मिळतील आणि त्या शेतकऱ्याच्या मुलामुलींचं शिक्षण, आरोग्य आणि लग्न, एज्युकेशन हे साऱ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी शेतकरी राजा आमचा सुखी आणि संपन्न होईल.
हं.
महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ आहे. त्या विद्यापीठाची 7,000 एकर जमीन शिल्लक आहे.
हां.
ती जर ॲग्रिगेटेड केली, तिला जर सिंचनाखाली आणली तर ती बागायत करून आम्ही काय करू शकतो, त्याचं सीड आणि फीड शेतकऱ्याला फ्रीमध्ये देऊ शकतो. त्या दृष्टीने आम्ही ते प्रयत्न करणार.
हां.
मी इथं इनोव्हेशन म्हणजे सायंटिफिक रिसर्च करणार एक लॅब डेव्हलप मला मोठ्या प्रमाणात करायचे आहे की आमच्या इथल्या शेतकऱ्यांना कुठलं पीक लावलं पाहिजे, काय लावलं पाहिजे, त्याला काय पेस्टिसाईडचा मारा केला पाहिजे, ह्या साऱ्या गोष्टीचं संशोधन करण्यासाठी इथं संशोधन परिषद शिक्षण आणि संशोधन ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमधली एक रिसर्च विंग आहे, तिला मी डेव्हलप करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून इथल्या युवकांना, शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल.
हं. हां. हं.
रेल्वे असल्यामुळं आमचा माल उत्तर भारतात किंवा साऊथमध्ये विकत जायला देखील आम्हाला संधी मिळेल, दळणवळणाच्या साधनामुळे चांगला होईल. आणि रेल्वेबद्दल मी स्ट्रेंथनिंग करणार आहे. रेल्वेचं एखादी व्हॅगनची फॅक्टरी वगैरे काय काढता येते का, त्यासाठी देखील मी प्रयत्न करणार आहे.
हां.
आणि विजेच्या दृष्टीनं 24 तास वीज शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, 8 तास तर दिवसा लाईट आली पाहिजे. मग सोलरबद्दल आम्हाला हे पायलट प्रोजेक्ट इंडियाचा काय घेता येतो का, तो म्हणजे फ्रीमध्ये शेतकऱ्याला वीज मिळेल, त्यामुळे शेतकऱ्याचं उत्पादन वाढेल आणि त्यामुळे गरीब आज जी पुण्या मुंबईला शेतकऱ्याची मुलं परभणीची बाहेर जगण्यासाठी जातात त्याला कुठेतरी बंदी मिळेल आणि इथंच त्या रोजगाराची संधी त्या मुलामुलांना मिळेल.
हं. हां.
शिक्षणाच्या दृष्टीनं इथं ISIPX training centre, AIIMS एखादं सेंटर काढता येते का, त्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. आज एखादा पेशंट जर आजारी पडला तर त्याला हैदराबादला जावं लागतं एवढ्या लांबला, तर हैदराबादला न जाता तो माणसाचं माझ्या ट्रीटमेंट हिथंच कसं होईल, फ्री आणि एक्सलंट कसं मेडिकल ट्रीटमेंट मिळेल, ह्या दृष्टीने देखील परभणीकरांच्या हे करू शकतो.
हं. हां.
इंडस्ट्रियलायझेशन नाही आहे इथं. मी टाटा बिर्लाला विनंती करू शकतो की बाबा आमच्या इथं एखादा उद्योग मोठा आणा आणि इथल्या तरुणांना काम देण्यासाठी भूमिका करा, अशा दृष्टीचं हे करण्याचा प्रयत्न करेन.
हं.
असं रस्त्याची अवस्था फार बेकार आहे, एवढं म्हणजे रस्ते नाहीत पहिल्या सुटला, पाणी 15 दिवसातून एकदा परभणी शहराला येते, याला डेली पाणी स्वच्छ आणि शुद्ध पाणी कसं मिळेल याचा मी प्रयत्न करणार आहे.
हां.
मला जे जे शक्य होईल विकासाच्या मुद्द्याच्या दृष्टीनं पाणी, लाईट, सिंचन, युवकांना रोजगार ह्या दृष्टीनं मी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करणार आहे.
हां. म्हणजे भरपूर मोठं विजन आहे.
हां,
तर मग आता परभणीकरांचा तुम्हाला रिस्पॉन्स कसा येतो? म्हणजे आपल्या पक्षाची किती पॉवर येते काय?
अतिशय भाजपाचा पाठिंबा आहे, शिवसेनेचा आहे आणि राष्ट्रवादीचा आहे, RPIचा आहे, PRPचा आहे, रयत क्रांती संघटनेचा आहे, म्हणजे ह्या सर्व मनसेचा पाठिंबा आहे.
हां.
या सर्व लोकांची ताकद थोडी थोडी मिळाली आणि माझ्या रासपाची बी ताकद आहे, त्यामुळे मी इथं विजय व्हायला मला काही अडचण नाही. 3 ते 3.5 लाख मतानं मला जनता परभणीची विजयी करण्यासाठी सक्षम आहे.
तर सर, आता आपण एक रॅपिड फायर घेणार आहोत. दिल्ली की मुंबई?
दिल्ली
शरदचंद्र पवार साहेब की नरेंद्र मोदी?
नाही, that is called Narendra Modi.
आणि सक्रिय राजकारण की समाजकारण?
सक्रिय राजकारणातून समाजकारण,
ओके. राजकारण आधी का मग?
पॉलिटिक्समुळेच चेंज होईल सारा. Politics is the master
म्हणजे समाजकारण करून पण हे होत नाही, आधी राजकारणातच प्रवेश करावा लागतो, त्यानंतर समाजकारण करू शकतो.
आणि त्यावेळेस politics is the master key which will open the all the doors.
हां. सातारा की परभणी?
आत्ता सध्याला परभणीच माझं.
तर तुमच्या पक्षाचं चिन्ह काय? कारण सुरुवातीच तुम्ही शिट्टी वाजवून केलीत.
मी महायुतीला मी परभणीकर मतदार बंधू आणि भगिनीला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की मला माझं चिन्ह 5 नंबरला आहे, निशाणी माझी शिट्टी आहे.
हां. हं.
आणि महायुतीचा मी उमेदवार आहे. माझ्या शिट्टीच्या मतदान चिन्हापुढं मतदान करून मला लाखोच्या मतांना आपण विजयी करचाल असं मी आपलं आभार मानतो. धन्यवाद. आपल्या चॅनलचं देखील मी अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
आणि मतदानाची तारीख कधी आहे काय?
मतदानाची एक तारीख आहे 26 एप्रिल दिवशी माझ्या शिट्टीच्या चिन्हापुढं बटन दाबून मला विजयी करावं आणि 4 जूनला माझा रिझल्ट आहे, त्यावेळेस गुलाल उधळण्यासाठी आपण जनतेने यावं.
तर अशा पद्धतीने आज आपण महादेव जानकर यांच्यासोबत गप्पा मारलेल्या आहेत. तर आता बघूयात परभणीत मशाल पेटते की शिट्टी वाजते. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ग्रोमोशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.